अचूक हवामान अंदाज आणि शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाच्या अपडेटसाठी दिपक जाधव हवामानअंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या युट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. आज पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. बघा, तीन दिवसापूर्वी मी एस एम एस दिला होता की बंगालच्या उपसागरामध्ये थायलंड, फिलिपाईन्स देशाजवळ एक लो प्रेशर आहे आणि ते बंगालच्या उपसागरात येऊन साधारणपणे तामिळनाडूच्या किनारपट्टीला धडकून त्याचा प्रवास कुठल्या दिशेला होईल, तर याची अपडेट मी दोन दिवसांनी क्लिअर देतो. तर बघा, ह्या दिवसामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पिकं असतात आणि जर पाऊस झाला तर त्याचा इम्पॅक्ट सरळ हा शेतीवर होत असतो. तर नाशिक जिल्ह्याचाच विचार करायचा झाला तर आपल्याकडे कांदे काढणीची कामं चालू आहे, काही का उन्हाळ कांदे लागवडीचे कामं चालू आहे, द्राक्षाला हार्वेस्टिंगचे काही ठिकाणी चालू आहे, हार्वेस्टिंग म्हणजे द्राक्ष काढणी चालू आहे, काही ठिकाणी फ्लावरिंगमध्ये राहणं आहे, तर काही ठिकाणमध्ये वेगवेगळ्या स्टेपमध्ये अशा पद्धती आहे की ज्या ठिकाणी पाऊस जर झाला तर मोठा इम्पॅक्ट हा शेतीवर सरळ पडत असतो. आणि बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की अनेक हवामान अंदाजक लोक आहेत. तर काही हवामान अंदाजक लोकांनी असं सांगितलं की गारपीट होण्याचे चान्सेस आहे. मला एक म्हणायचं की हे कुठल्या बेसवर सांगतात की गारपीट होणार? बघा, लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन कुणीही काहीही सांगतं. मला एक सांगायचं की जर गारपीट होणार असेल तर ते फक्त भारतामध्ये इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान खातं यांच्या ठिकठिकाणी डॉपलर रडार बसवलेलं आहे. जसं कुलाबाची वेधशाळा आहे, ही डॉपलर रडार काय करते की ह्या ठिकाणी किंवा अमक्या अमक्या ठिकाणी एखाद्या सिच्युएशन जे असते तर त्या ठिकाणी चोवीस तासामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल, तर त्या ठिकाणी किती हेक्टा पास्कल हवेचा दाब आहे, तर किती वॉटर व्हेपर किती आहे, या सगळ्या गोष्टी ती डॉपलर रडारमधून काही फ्रिक्वेन्सीने बाहेर निघते, ती स्कॅनिंग करते तो एरिया, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज त्या डॉपलर रडारमधून त्या एरियामध्ये सिक्रेशन होते. म्हणजे समजा कुलाब्याची वेधशाळा जर आहे तर ती तीनशे किलोमीटरपर्यंत साधारणपणे त्याची फ्रिक्वेन्सी असते, तर तीनशे किलोमीटरपर्यंत ती तो एरिया स्कॅनिंग करते. तर ह्या याच्यामध्ये आणि त्याच्या काही सेकंदामध्ये त्याचा डेटा सुपर कॉम्प्युटरवर लोड केला जातो आणि तिथं त्या परिसरामध्ये गारपीट होणार की काय, जसं I I M T Pune जे आहे हे वीज पडणार किंवा गारपीट होणार अशा मेट डिपार्टमेंट हे सांगतं फक्त. तर हे चोवीस किंवा अठ्ठेचाळीस तास आधी समजू शकतं. आता आज जर चौदा तारीख आहे तर काल बारा तेरा तारखेला काही हवामान अंदाजक सांगत होते की गारपीट होईल, ते कुठल्या बेसवर सांगता तुम्ही हे? मला हे म्हणायचं की जर गारपीट होणार होणार असेल तर I am D चोवीस तास आधी सांगेल किंवा अठ्ठेचाळीस तास आधी सांगेल, तुम्ही कोण सांगणार आहे? मला हे म्हणायचं आहे. आणि अशा प्रकारे फेक अंदाज देऊन शेतकऱ्यांना घाबरवण्याचं काम काही लोक करतायत.
मला हे म्हणायचंय. मी मागच्या देखील म्हणलो होतो की एक सिस्टम फिलिपाईन्स देशाकडून आपल्या बंगालच्या उपसागरात येते आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्यावर पडू शकतो. तर बघा, आजचा हा पुढचा अंदाज देतो, त्यामुळे हवामान अंदाजक लोकांनी अंदाज देताना तारतम्य ठेवून द्या. कारण शेतकरी वर्ग मी बघतोय, मी स्वतः शेतकरी, माझे एक एकर कांदे म्हणजे शेवटचं पाणी दिलं आणि म्हणजे काढायला आले, आता उद्यापासून कांदे काढण्याची सुरुवात होईल. जर ह्या पिरियडमध्ये जर पाऊस झाला किंवा गारपीट झाली तर पूर्ण नुकसान होतं त्याचं आणि शेतकरी घाबरून जातो. आणि दुसरा मुद्दा, सगळ्याच सगळेच मुद्दे, द्राक्ष द्राक्षाला पेपर रॅपिंग करायचे असेल, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये, म्हणून हा शेतकरी कुठं कोणाच्या तरी माहितीवरून हा थांबला जातो. म्हणून हवामान अंदाज देताना तारतम्य ठेवून अंदाज द्या असं माझं एक सांगणं या ठिकाणी. बघा, दोन दिवसापूर्वी मी अंदाज दिला होता, तर आता पुढला पुढील अंदाज हा कसा असेल तर बघा, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे इन्सॅट थ्री डी आर इस्रोने जे काही सॅटेलाइट ठिकाणी इमेज बनवली असते, तर या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र आहे आणि या पद्धतीनं जो दायरा दिसतो आपल्याला ढगांचा तो ह्या ठिकाणी आहे. कमी दाबाचे क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात आहे, हे दिसतंय तुम्हाला, याचा वाला फ्लो दिसतोय. तर ह्या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर एंटर झालं ते सतरा तारखेला इथे इम्पॅक्ट करेल. परंतु बघा, ह्या ठिकाणी ढगांचा मोठा दायरा हा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. कशा पद्धतीने इम्पॅक्ट करेल आपण ते पुढच्या इमेजमध्ये बघूया. INSAT three D R rapid, बघा ह्या इमेजमध्ये आपल्याला दिसतंय की वॉटर वेपर, महाराष्ट्रावर वॉटर वेपर सध्या नाहीये, खूप फारच कमी वॉटर वेपर आहे. वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ ही या ठिकाणी हा दायरा दिसतो, बाष्प ह्याच भागात दिसतंय, आपल्याकडे बाष्प सध्या कमी आहे. पावसाची प्रोबेबिलिटी बघा, ह्या ठिकाणी जे दिसतंय हा इम्पॅक्ट सगळा हा पाऊस जोरदार असा पाऊस गोल राऊंड खाली फिरतोय. एखादं लो प्रेशर म्हणजे कमी गतीने, म्हणजे कमी त्या ठिकाणी डिप्रेशन, जसं लो प्रेशरपेक्षा depression, depression, deep depression आणि सायक्लोन असे त्याचे पॅरामीटर्स असतात. जशी त्याची फिरण्याची गती, वाऱ्याचा वाइंड स्पीड, सगळ्या गोष्टी वाढत जातात, तेव्हा त्याचे पॅरामीटर्स ते बदललं जातं. आणि या ठिकाणी हा पावसाचा दायरा आपल्याला या ठिकाणी तुम्ही बघू शकता. बघा, पहिल्यांदा जे आपण तीन दिवसापूर्वी फॉरकास्ट केलं होतं, इथे लो प्रेशर आहे, फिलिपाईन्स देशाजवळ इथे लो प्रेशर आहे, तर हे लो प्रेशर साधारणपणे असं येणार आणि इथे इम्पॅक्ट करणार होतं. पण बघा, मॉडेल फॉरकास्टनुसार असं दिसतंय की लो प्रेशर सध्या ह्या ठिकाणी कुठल्या, तुम्ही विंडीवरती जरी गेलात बघितलं तर इथे एक असं चक्राकार वारे फिरताना या ठिकाणी दिसतंय, ते कमी दाबाचे क्षेत्र. हे कमी दाबाचे क्षेत्र तामिळनाडूला च्या धडकल्यानंतर साधारणपणे ह्या दिशेने मूव्ह करतं ते आणि परत खालच्या दिशेने येऊन परत अरबी समुद्रात जातं. साधारणपणे असा त्याचा ट्रॅक असेल. मॉडेल आज तरी असंच फॉरकास्ट त्या ठिकाणी करताय. बघा, एका ॲनिमेशननुसार आपल्याला दिसतंय की लो प्रेशर साधारणपणे सोळा तारखेला इथे सोळा तारखेला ह्या ठिकाणी दिसतंय. इथे लाल जो भगवा कलर दिसतोय या ठिकाणी जादा पाणी आणि ह्या ठिकाणी कमी पावसाचा दायरा आपल्याला दिसतोय. तर बघा, सोळा तारखेची ॲनिमेशन असं आहे. सतरा तारखेचं बघू आपण.
सतरा तारखेला किनारा, मागच्याच एस एम एस मध्ये व्हिडिओ दिलतं की सतरा तारखेला ते धडकणार. सतरा तारखेला इथे आल्यानंतर हा दायरा दिसतोय सतरा तारखेचा. बघा अठरा तारखेला दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू, कर्नाटक आणि आंध्राच्या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. पण याचा फ्लो ह्या बाजूला दिसतोय. जसं मी तुम्हाला सांगितलं ना की ती ह्या ह्या दिशेला सरकून परत परत खाली जाणार, तर त्याचा इम्पॅक्ट हा ह्या दिशेला दिसतोय. तर बघा वीस एकवीस तारखेला अशा पद्धतीनं ह्या दिशेनं मूव्ह करतं आणि त्याच्या दक्षिण भारतामध्ये आणि साधारण वीस तारखे एकवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या कुठल्याही भागामध्ये पावसाची प्रोबेबिलिटी या ठिकाणी काही दिसत नाही आपल्याकडे. बघा या ठिकाणी लो प्रेशर एरिया मी तुम्हाला जे बोललो ना त्याचं ॲनिमेशन बघा, म्हणजे याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की महाराष्ट्राच्या कुठल्याही भागामध्ये त्याचा जो दायरा आहे तो E C M W F मॉडेलनुसार महाराष्ट्राच्या कुठल्याही भागामध्ये, या ठिकाणी महाराष्ट्राचा मॅप दिसतोय तुम्हाला, तर कुठल्याही भागामध्ये पावसाचे इम्पॅक्ट हा एकवीस ते पंचवीसच्या दरम्यान या ठिकाणी दिसत नाही. मात्र ढगाळ वातावरण त्या काळात आपल्याकडे होईल, हा अंदाज लक्षात घ्या. बघा मी वेगवेगळ्या मॉडेलचं ॲनिमेशन तुमच्यापर्यंत दाखवत असतो, कारण सगळ्याच गोष्टी सगळेच पॅरामीटर्स सर्चिंग करावं लागतं आपल्याला. आयकॉन मॉडेल जे आहे ते काय सांगतंय बघा, या ठिकाणी आल्यानंतर त्याचा दायरा कुठल्या दिशेला जाऊन परत या दिशेला जातो. आयकॉन मॉडेल देखील तसंच फॉरकास्ट करतंय. त्यामुळे हे ॲनिमेशन पुन्हा पुन्हा पहा की लो प्रेशर एरिया या ठिकाणी येऊन तो परत एकदा कशा प्रकारे मूव्ह करतो, कुठल्या दिशेला जातो. बघा लो प्रेशर एरिया हा ह्या दिशेला जातो आणि परत या दिशेने निघून जातो तो. साधारणपणे अशा प्रकारे ते प्रत्येकाचं ॲनिमेशन फॉरकास्ट हेच सांगतंय. मी सर्वच मॉडेल दाखवत असतो. इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट चं देखील बघू शकता तुम्ही की सोळा तारखेला आज म्हणजे सोळा तारखेची इमेज बघा, अशी परिस्थिती असेल. आपण पुढची नेक्स्ट पाहू. मात्र वीस तारखेला बघा, वीस तारखेला जसं आपण बोललो की ह्या ठिकाणी मूव्ह करतं, मात्र ह्या ठिकाणी बघा दक्षिण भारतात पावसाच्या शक्यता आहे. मात्र वीस तारखेला देखील महाराष्ट्रात कसल्याही पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. मात्र पंचवीस तारखेला साधारणपणे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला आणि साधारणपणे छत्रपती संभाजीनगरच्या पूर्व भाग, नांदेडचा भाग, सोलापूरचा भाग या भागामध्ये थोडाफार पावसाचे चान्सेस हे पंचवीस तारखेला दिसतात. त्या काळामध्ये मात्र इतर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये पावसाचे चान्सेस दिसत नाही. मात्र ढगाळ वातावरण हे वीस ते चोवीस तारखेच्या दरम्यान दिसतंय. साधारणपणे संपूर्ण भारतामध्ये तापमानाचं या ठिकाणी प्रत्येक शहरावाईज या ठिकाणी तापमान दिलेलं आहे. साधारणपणे काल नाशिक जिल्ह्यामध्ये तापमान हे चार ते पाच अंश सेल्सिअस रात्रीचं होतं. तर वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळं तापमान आहे त्या ठिकाणी. फक्त कोकणाच्या भागामध्येच रात्रीचं तापमान देखील हे वीसच्या आसपास, अठरा ते वीसच्या दरम्यान होतं. मुंबईचा जो पट्टा आहे कोकणामध्ये दमट वातावरण असतं, समुद्राच्या समुद्रसपाटीपासून ती उंची कमी असते. जसं जसं पठारावरती जाऊ तसं तसं तापमान वाढतं. नाशिकचं सर्वात कमी तापमान हे नोंदवलं गेलं. इकडे सोलापूरकडे देखील बारा अंश सेल्सिअस, इकडे नागपूरकडे अगदी तापमान खाली आलं होतं दहा ते बारा पर्यंत. वेगवेगळ्या शहराचं तापमान या ठिकाणी दिलेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये देखील थंडी ह्याच पद्धतीने राहणार आहे. फक्त वीस ते पंचवीस ते सत्तावीस तारखेच्या दरम्यान थंडी थोडी डाऊन होईल, मात्र ढगाळ वातावरण असेल, त्याचा इम्पॅक्ट हा आपल्याकडे पडणार आहे. त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्या. थोडक्यात हे सांगतो की वीस तारखेला ढगाळ वातावरण होईल, वीस ते सत्तावीस पर्यंत ढगाळ वातावरण राहणार आणि त्याचा इम्पॅक्ट हा पावसाचा महाराष्ट्रात सध्या तरी कुठे कुठेच दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्यांची कामं चालू आहे आपले कामं सुरळीतपणे चालवून देण्यास हरकत नाही. जर मॉडेलने काही चेंजेस केले तर मी परत एकदा त्याच्यामध्ये व्हिडिओ तुमच्याकरता अपलोड करतो. दुसरी एक गोष्ट की सात जानेवारी, सहा जानेवारी, पाच जानेवारीपासूनच पाच सहा सात जानेवारीला एक स्ट्रॉंग पश्चिमी विक्षोभ हा हिमालयावर येतोय आणि त्याचा इम्पॅक्ट हा नाशिकवर किंवा महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता आहे. हा उत्तर महाराष्ट्राकडून आणि पूर्व जो मराठवाडा, पूर्व उत्तर मराठवाडा, उत्तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या उत्तरेच्या भागाकडून इम्पॅक्ट होण्याची त्या ठिकाणी चान्सेस आहे. सात जानेवारीच्या आसपास, सात ते दहा जानेवारीच्या आसपास थोडेफार त्या पश्चिमी विक्षोभामुळे पावसाची शक्यता आहे. खालून बंगालच्या उपसागरातून कुठलीही सिस्टम नाही त्या काळात, मात्र स्ट्रॉंग पश्चिमी आवर्त हा त्याचे रेमिनंट अवशेष खालच्या भागात येऊन पावसाचे चान्सेस हे दाखवतोय, पण त्याला ॲक्युरेसी नाही आज. जेव्हा ॲक्युरेसी येईल तो पण व्हिडिओ नंतर दिला जाईल. मात्र तुर्तास तरी महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाहीये, घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. जर मॉडेलने काही वेगळा फॉरकास्ट केला, पावसाचे चान्सेस असतील तर मी त्या परत तुम्हाला व्हिडिओ देतो. धन्यवाद.